khandvi किंवा सुरळीची वडी तुम्ही नेहमीच केल्या असताल, पण या पद्धतीने कुकर आणि मिक्सरचा वापर करून करताल तर अगदी पहिल्यांदा जरी तुम्ही करत असाल तर परफेक्ट जमेल. साधी सोपी रेसिपी आहे, पहिल्यांदा करणाऱ्याला सुद्धा पटकन येईल या पद्धतीची. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर या इथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. तर एकाच वाटीने सगळे माप टाकायचे आहेत. अर्धी वाटी दही आणि अडीच वाटी इथे मी पाणी टाकून घेतलेलं आहे, म्हणजे टोटल 3 वाटी. तर याच वाटीने इथे मी 1 वाटी इतकं बेसन पीठ बारीक दळून घेतलेलं घ्यायचं, हे सुद्धा लक्षात ठेवा. चमचाभर हिरवी मिरची आल्याची बारीक असं पेस्ट टाकत आहे आणि सोबतच चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि चिमूटभर इथे मी हिंग टाकून घेतलेलं आहे. त्याचबरोबर पाव चमचा हळद इथे मी टाकून घेतलेला आहे. आता मिक्सरचं झाकण लावून सगळं छान असं मिक्सरमधून फिरून घ्यायचं आहे या पद्धतीने, गुठळ्या राहू द्यायचं नाही हे लक्षात ठेवा. त्यानंतर इथे मी एका पातेल्यामध्ये हे सगळं मिश्रण काढून घेतलेलं आहे. आता कुकरमधून आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी कुकरमध्ये पाणी टाकून एक स्टँड ठेवून घेतलेला आहे. त्यावर आपल्याला हे पातेलं ठेवून त्यावर झाकण लावायचं आहे. कुकरचं झाकण लावून गॅसचा फ्लेम कमी करून आपल्याला 4 शिट्या काढून घ्यायच्या आहेत. तर या ठिकाणी गॅस कुठेही मोठा करायचा नाही. या ठिकाणी कुकरच्या शिट्ट्यासुद्धा झालेल्या आहेत. आता कुकर थंड होईपर्यंत ताटाला आपण तेल लावून घेऊया. ज्या ताटावर आपण सुरळीची वडी करून घेत आहोत त्या ताटाला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी कुकर थंड झालेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं पीठ छान असं शिजल्या गेलेलं आहे. तर या ठिकाणी वरच्या साईडला जरी पाणी दिसत असेल तरी सगळं मिक्स केलं की हे पीठ जे आहे छान ताटसर बनतो. इथे मी एक विस्कर घेतलेला आहे. आता त्याने आपल्याला छान व्यवस्थित असं सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे, एकसारखं करून घ्यायचं. पीठ एकसारखं होईपर्यंत आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपल्या कुकरच्या शिट्ट्या परफेक्ट झालेला आहे. माप जे आहे ते सुद्धा परफेक्ट झालेलं आहे. त्यामुळे आपलं पीठसुद्धा छान असं तयार झालेलं आहे. गरम असते वेळेस हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता आपल्याला हे khandvi एका ताटावर पसरून घ्यायचं आहे. या ठिकाणी थोडं थोडं मिश्रण या ताटावर टाकून घ्यायचं आहे आणि छान असं चमच्याने किंवा उलथण्याने व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. तर आता हे जे मिश्रण ताटावर पसरून घेत आहोत त्यावेळेस गरम मिश्रण असायला पाहिजे, तरच छान व्यवस्थित पातळ असं पसरल्या जाते. आणि हे काम जे आहे पटापट करायचं आहे. जसजसं हे मिश्रण थंड होईल तसतसं हे मिश्रण आपल्याला पसरता येणार नाही. त्यासाठी गरम असते वेळेसच हे ताटावर छान व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. तर याच पद्धतीने सगळ्या ताटावर मी इथे पसरून घेणार आहे हे मिश्रण. तर तुमच्या घरात जर एखादा कोणी मदतीला असेल तर त्यांची मदत तुम्ही घेऊ शकता, जेणेकरून हे पटकन हे मिश्रण पसरल्या जाते. मी घेतलेल्या पिठानुसार 5 ताटं हे भरल्या गेलेले आहेत, म्हणजे 5 ताटावर मी इथे पसरून घेतलेलं आहे मिश्रण. तर थंड झाल्यानंतर आपल्याला हे सुरळीची वडी कट करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी कट करते वेळेस तुम्हाला कितपत मोठे आणि छोटे आवडते त्यानुसार तुम्ही कट करून घेऊ शकता. तर या ठिकाणी इथे सगळे ताटं याच पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. कट करून घेतल्यानंतर आपल्याला गुंडाळून घ्यायचं आहे या पद्धतीने. सुरुवातीला थोडंसं आपल्याला एका ठिकाणी छान गोळा करायचा आहे, त्यानंतर या पद्धतीने सगळीकडून रोल करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अतिशय मस्त अशी ही सुरळीची वडी तयार झालेली आहे. याच पद्धतीने सगळ्या वड्या आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी सुरुवातीला आपल्याला गुंडाळायला थोडंसं अवघड वाटू लागतो, पण थोडंसं 1-2 राऊंड झालं की छान व्यवस्थित असं हे गुंडाळल्या जातो. तर इथे आपले सगळ्या वड्या याच पद्धतीने तयार झालेले आहेत. तर तुम्हाला जर यावर लाल मिरची पावडर मधून टाकायचा असेल तर टाकू शकता. तर इथे मी सगळ्या वड्या काढून घेतलेल्या आहे आणि सगळ्या वड्या काढल्यानंतर फोडणी देताना मात्र थोडेसे शिल्लक राहिले, कारण असंच खूप छान लागू लागलं होतं, त्यामुळे मुलं असंच खाल्ले. आता सुरळीच्या वडीवर आपल्याला फोडणी द्यायचं आहे, त्यासाठी तडका पॅनमध्ये 4 चमचे इतकं मी तेल छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये टाकत आहे अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, छान फुलू द्यायचं आहे. त्यानंतर इथे मी 10 ते 12 कढीपत्त्याची पानं आणि 2 हिरव्या मिरच्या बारीक असं कट करून घेतलेलं टाकलेलं आहे. सोबतच पाव चमचा हिंग टाकून घेतलेला आहे. तर यावर मी थोडीशी बॅडगी मिरची पावडर टाकून घेत आहे, 2 चिमूटभर, म्हणजे दिसायलाही मस्त दिसते सुरळीची वडी. आता तयार करून घेतलेलं हे फोडणी यावर टाकून घ्यायचं आहे. फार जास्तीसुद्धा टाकायचं नाही, जास्त जर तेल टाकताल तर खाते वेळेस तेलकट लागू शकतो. तर यावरून थोडंसं बारीक चिरलेली कोथिंबीर टाकत आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर ओल्या नारळाचा चवसुद्धा टाकू शकता किंवा फोडणीमध्ये तीळसुद्धा यामध्ये टाकू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. नंतरच्या रेसिपीमध्ये भेट देऊया.